हॅलो नमस्कार, सर्व खाद्यप्रेमींचं स्नेहाज किचनमध्ये मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी लोणी कसं काढायचं. त्यासाठी मी घेतलेलं आहे एक मिक्सरचं भांडं आहे, हे गरम पाण्याने मस्त धुवून घेतलेलं आहे आणि थंड पाणी लागेल आपल्याला आणि थोडंसं गरम पाणी लागणार आहे. ह्या डब्यात मी एक 4 ते 5 दिवसाची साठवलेली साई घातलेली आहे विरजण घालून, आणि हा डब्बा फ्रीजमध्ये होता, तो एक 10 ते 15 मिनटं अगोदर काढून घ्यायचा आहे आपल्याला फ्रीजच्या बाहेर करायच्या अगोदर. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. त्या अगोदर आपल्याला ही साई आहे ती अशी चमच्यानं छान एकत्र करून घ्यायची, एकसारखी हलवून घ्यायची चमच्यानं. आणि आपल्याला जर आपलं लोणी काढायचं असेल तर म्हशीचं दूध वापरायचं, जे आपलं फुल क्रीम दूध येतं ते, त्याने आपली सायही चांगली निघते आणि मस्त लोणी तयार होतं, मस्त लोणी निघतं. म्हशीच्या दुधापासूनच मस्त लोणी तयार होतं. हे बघा, ही अशी छान चमच्यानं मोडून घ्यायची आणि आता मिक्सरमध्ये घालून घ्यायचं. एक 2 ते 3 मिनिटं असं मिक्सर करून घ्यायचं, सगळं असं पूर्ण मिक्सर छान तयार होतं. हे बघा, छान अशी साई सगळी एकसारखी झालेली आहे. ह्यात आपण अजिबात पाणी घातलेलं नव्हतं. आता आपण यात थंड पाणी घालतोय. ज्या भांड्यात आपण साई काढली होती ना त्यातच थंड पाणी घालून घ्यायचं आणि ते विसळून ओतायचं आणि नंतर थोडंसं फ्रीजमधलं थंड पाणी आपण ह्याच्यात घातलेलं आहे, तेही पाणी चमच्याने असं सगळ्या आपल्या साईच्या मिश्रणात एकसारखं करून घ्यायचं आणि नंतर अजून एकदा मिक्सर जोरानं फिरवून घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता आपलं कसं तयार झालेलं आहे. आता हे थोडंसं पाणी तुम्ही ह्यात घातलं तरी चालेल, नाहीतर असं चमच्यांनी आता हे एकसारखं मिश्रण एक तो 3 मिनटं हलवून घ्यायचं. बघू शकता लोणीवरती तयार होतं आहे, का तर आपल्याला मिक्सरमध्ये हीट लागते त्यामुळं पटकन येत नाही. हे बघा, 2च मिनिटात आपलं लोणी वर आलेलं आहे. छान असं घट्ट लोणी तयार झालेलं आहे, ताक वेगळं झालेलं आहे लोण्यातून. हे बघा, लोण्याला हात लावताना आपण गरम पाण्यात हात बुडवून घ्यायचा आपला छान, म्हणजे आपल्या हाताला अजिबात कुठेही लोणी चिकटत नाही. आपल्याला व्यवस्थित अगदी इझिली लोणी ताकातून वेगळं करता येतं, उचलता येतं हातावर, आपल्या हाताला अजिबात लागणार नाही. ही एक खरं टीप आहे की लोणी हातात घेताना हात आपला गरम पाण्यात बुडवून घ्यायचा, म्हणजे लोणी अजिबात हाताला चिकटत नाही. तुम्ही बघू शकता मी इझिली लोणी हातात घेतलेलं आहे, असा हात कुठेही बरबटलेला दिसत नाही आहे लोण्याने. छान असा लोण्याचा गोळा उचलता येतो आणि त्यातून असं दाबून दाबून असं आपण ताक काढून घ्यायचं आहे. हे बघा, छान एकदम लोणी आणि ताक सेपरेट झालेलं आहे, छान गोळा तयार झालेला आहे, बघू शकता.
हे 4 ते 5 दिवसाच्या साईपासून एवढं लोणी तयार झालेलं आहे. तुम्हाला कशा वाटतात माझे व्हिडिओज मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला जर काही शंका असेल याविषयी तरी मला कमेंट्समध्ये विचारा, अजून काय तुमच्या शंका असतील तर. हे बघा, छान लोणी माझं तयार झालेलं आहे एक 4 ते 5 दिवसाच्या साईपासून आणि त्यातून ताकही छान मिळालेलं आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त ताक आणि लोणी उन्हाळ्याच्या दिवसात घरचं. Thank you for watching.